आज आपल्या उमरड गावामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या ठिकाणी आपण साजरी करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त प्रथमतः मी प्राध्यापक Nandkishor Valte बाबासाहेबांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो. मित्र हो, आपल्या गावामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून जयंतीचा हा कार्यक्रम मोठ्या उल्हासामध्ये, उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. आपण अनेक विचारवंतांचे विचार या ठिकाणी ऐकलेले आहेत. मी केवळ मोजून दहा मिनिटं या ठिकाणी आपणासमोर मला जे काही वाटतं, मी बाबासाहेबांबद्दल जे काही विचार ऐकलेले आहेत आणि मला जे काही विचार तुमच्यापर्यंत पोहोचवावे असे वाटतं ते विचार या ठिकाणी व्यक्त करतोय. गेल्या दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील वक्त्यांचे विचार ऐकण्याची संधी आपल्याला आंबेडकर जयंती उत्सव कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी ऐकायला मिळाली. त्याबद्दल मी प्रथमतः उमरड गावातील तमाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे जे काही सदस्य आहेत, कारण सगळे चेहरे स्टेजवरती दिसत नसतात, स्टेजच्या पाठीमागे सुद्धा बरेचसे लोक या ठिकाणी या कार्यासाठी हातभार लावत असतात, त्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. मित्रांनो, विषय असा आहे, ही विचारांची लढाई आहे आणि ही विचारांची लढाई विचारांनी लढावी लागते, म्हणून विचार श्रेष्ठ असतात आणि विचार लोकांपर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचं भलं करण्याचं प्रचंड सामर्थ्य विचारात आहे, म्हणून माणसाचे विचार बदलले पाहिजेत. असाच आपल्या गावचे आदरणीय राजाभाऊ कदम यांना वाटलं आणि म्हणून आदरणीय अध्यक्षांनी की जे बहुजन संघर्ष सेनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांसाठी कार्य करतात, त्यांना असं वाटलं की आपल्या गावामध्ये ही जी जयंती होते, ही जयंती फक्त डॉल्बी वाजवून नाचून न करता ही जयंती विचारांचा प्रसार करणारी जयंती व्हावी आणि त्या दृष्टिकोनातून व्याख्यानमालेचा कार्यक्रम आयोजित केला. पहिल्या दोन तीन दिवसामध्ये उपस्थिती थोडी कमी होती आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय पाकळे गुरुजी आणि आम्ही असा विचार केला की अरे या ठिकाणी मोठमोठे वक्ते येत आहेत, ऐकायला लोक जरा थोडे कमी वाटतात, परंतु अध्यक्षांनी सांगितलं या ठिकाणी गर्दीची आवश्यकता नाही, दर्दींची आवश्यकता आहे. आणि हे दर्दी लोक या ठिकाणी येत असतात, विचार ऐकत असतात. बंधूंनो, प्रपंच प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला मोठा व्हायचंय. पैसा, सत्ता, संपत्ती ह्या गोष्टी गौण आहेत. आज आपण ज्या महामानवाची जयंती या ठिकाणी साजरा करतोय, ज्या महामानवांचे विचार आपण लोकांपर्यंत पोहोच करतोय, कालच महाराष्ट्रातील नामांकित वक्ते श्रीमंत कोकाटे सरांनी सांगितलं बाबासाहेबांनी जर ठरवलं असतं आपल्याला मोठं व्हायचं तर ते खूप मोठे होऊ शकले असते, पण कशाने? पैशाने मोठे होऊ शकले असते. जो माणूस पैशाचा, केवळ पैशाचा, प्रपंचाचा विचार करतो तो मोठा होऊन छोटा असतो, आणि जो माणूस समाजाचा विचार करतो तो माणूस छोटा असून सुद्धा मोठा होत असतो. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहे. म्हणून मी आज या ठिकाणी हे जे लहान लहान मुलं या ठिकाणी विचार व्यक्त करत होते, खूप आनंद वाटला. आणि आताच गुरुजींनी जी संकल्पना मांडली की अध्यक्ष मी सुद्धा हाच विचार व्यक्त करतोय की या पुढच्या जयंतीला आपण लहान लहान मुलांची भाषणं ठेवूया. ती मुलं येतील, बोलतील, व्यक्त करतील. कारण बोलणं खूप महत्वाचं असतं. बोलायला आलं पाहिजे, आपले विचार व्यक्त करायला आले पाहिजेत. आणि म्हणूनच प्रत्येकाने बोललं पाहिजे. आज श्रीकांत मार्कड या ठिकाणी उभा राहिला ना माणूस बोलायला, पहिलं पाऊल टाकणं खूप आवश्यक आहे. सगळं येतो. आपले जुने लोक म्हणतात ना की पाण्यात पडल्याशिवाय पोहायला येत नसतं, पहिलं पाऊल टाकल्याशिवाय चालायला येत नसतं, आणि स्टेजवर गेल्याशिवाय बोलायला येत नसतं. प्रत्येकाला बोलायला येतं, बोलायला कोणाला येत नाही, प्रत्येकाला बोलायला येतं, पण तो स्टेजवर आला पाहिजे, डेअरिंग केली पाहिजे, विचार व्यक्त केले पाहिजेत. आणि हे विचार व्यक्त करण्यासाठी आपण वाचन केलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी एक महत्वाचा संदेश हा दिला की वाचाल तर वाचाल, आणि त्या पुढे सांगितलं वाचणार नाही तर मग वाचणार नाही. म्हणजे तुम्ही वाचलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे. वाचन यासाठी करायचं, सत्य आणि असत्याचा निवाडा आपल्याला करता येतो. आपले शत्रू कोण आहेत, विरोधक कोण आहेत, आपले अन्याय करणारे कोण आहेत हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून बाबासाहेबांनी ते विचार व्यक्त केले. ही महाराष्ट्राची भूमी आहे ना, ही भूमी संतांची, वीरांची, विचारवंतांची भूमी. या भूमीमध्ये अनेक थोर संत, विचारवंत होऊन गेले. या सर्व थोर संत आणि विचारवंतांचा इतिहास लोकांपर्यंत, मुलांपर्यंत पोहोचणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे काही विद्यार्थी या ठिकाणी व्यक्त होत आहेत त्यांच्या पालकांना मी आवर्जून सांगेन, तुम्ही करमाळा जीवरला गेल्यानंतर, मोठमोठ्या शहरात गेल्यानंतर त्यांना एक ड्रेस कमी घ्या, त्यांना खाऊ थोडा कमी घ्या, पण त्यांना या समाज सुधारकांची पुस्तकं विकत घेऊन द्या. हे तुम्हाला आज कळणार नाही. ज्यावेळेस ही मुलं पंचवीस, तीस, पस्तीस वर्षाची होतील आणि त्यांच्या डोक्यामध्ये हे सुपीक विचार असतील, निश्चित स्वरूपामध्ये ती मुलं आपल्या संपूर्ण समाजाचं नेतृत्व करतील. आपल्या वाचनाचं महत्व आपल्या लक्षात येत नाही, ते वाचनाचं महत्व लक्षात आलं पाहिजे. कारण डोक्यात असेल तर मुखात येईल ना, जर डोक्यातच नसेल, वाचलं नसेल तर आपल्याला ते कळणार नाही. आणि म्हणून या मुलांना मी आणखीन एक गोष्ट सांगेन की पुस्तकं वाचा, त्याचप्रमाणे माणसं सुद्धा आपल्याला वाचता आली पाहिजे.
नजरेने सुद्धा भरपूर ज्ञान घेता येतं, कानाने भरपूर ज्ञान घेता येतं. आपलं एक वैचारिक अधिष्ठान, आपली भूमिका ठाम करण्यासाठी आपल्याला महापुरुषांचे चरित्र वाचावे लागतात. थोर महात्मे होऊन गेले, त्यांची चरित्रे पहा जरा, त्यांच्यासारखे आपण व्हावे हाच सापडे बोध खरा. की आपण त्यांच्यासारखे व्हावे हा बोध निश्चित स्वरूपामध्ये आपणास मिळत असतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणून तर आपल्या एका विचारामध्ये ते सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. की तुम्ही शिका, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो पिणारा माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही शिकला नाही तर तुम्ही गुलाम बनाल आणि गुलामाला गुलामगिरीची जाणीव होणं ही काळाची गरज आहे. जर गुलामाला गुलामगिरीची जाणीव झाली नाही तर गुलाम बंड करून उठत नाही. आणि असे गुलाम म्हणून जीवन जगण्यापेक्षा स्वाभिमानाने, स्वच्छंदीपणाने जिथं आपल्याला आवडतं, जे आपल्याला पटतं, जे समाजाचं आहे त्या ठिकाणी बिनधास्त माणसाने गेलं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. गेल्या तीन चार दिवसापासून मी या ठिकाणी आवर्जून येतोय. त्याचं कारण आहे की हा उत्सव आहे, हा खरा आपला सण आहे. अरे राजकीय पुढाऱ्यांच्या पाठीमागं पळणं, त्यांच्या सत्रंजे उचलणं, खुर्च्या मांडणं हे काम तर असे अनेक कितीतरी केले आणि गेले. त्या कामाच्या पाठीमागे लागू नका. स्वार्थाने बरबटलेल्या समाजामध्ये काही लोक स्वतःच्या पोळीवरती डाळ ओढण्यासाठी हे काम तुमच्याकडून करून घेतात. ही गुलामगिरी, आणि ही गुलामगिरी नष्ट झाली पाहिजे, ही गुलामगिरी संपली पाहिजे. हे आपल्या पोरांना सांगा, आपल्यापासून सुरुवात करा. कारण या लोकांचे विचार, बाबासाहेब आंबेडकर कोणत्या समाजात जन्माला आले हे महत्वाचं नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी कुणासाठी काम केलं हे सगळ्यात महत्वाचं आहे. मानवतेसाठी काम केलं त्यांनी. माणूस हा एक माणूस ही एक जात त्यांनी समजली, मानवता हा एकमेव धर्म त्यांनी समजला. बाबासाहेब समजणं ही काही साध्यांची लुंग्या सुंग्यांची गोष्ट आहे का? त्यांचे विचार नीट ऐकून घ्या, आत्मसात करा, आचरणात आणा. विरोधासाठी विरोध कुणीही करायचा नाही. विरोध करणं ही चांगली गोष्ट आहे, परंतु विरोधासाठी विरोध करणं नाही, पुढच्याची भूमिका काय आहे, पुढचा माणूस काय काम करतोय हे जर आपण लक्षात घेतलं तर खऱ्या अर्थाने आपल्याला हे समाज सुधारक समजले. यांनी काम कोणासाठी? जे का रांजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देवतेच जाणावा. की जे रांजलेले गांजलेले लोक आहेत त्यांच्यासाठी काम करणारा हा महामानव, आणि यांची जयंती आपल्या गावामध्ये अगदी उल्हासामध्ये या ठिकाणी साजरी होते. आणि आपण काय करतोय लक्षात घ्या, काळजीपूर्वक ऐका. बहुजनांचे कैवारी आपल्या वर्तुळात भांडत बसले आहेत. गुरुजी, बहुजनांचे कैवारी आपल्या वर्तुळात भांडत बसले आहेत. मी मोठा तू मोठा या वादात फसत बसले आहेत. मी मोठा तू मोठा या वादात फसत बसले आहेत. आणि चळवळीला सुरुंग लावणारे अध्यक्ष, चळवळीला सुरुंग लावणारे मात्र एकत्र बसून हसत आहेत. हे मोठं संकट आहे. चळवळीला सुरुंग लावणारे चौका चौकामध्ये एकत्र बसून हसतायत आणि बहुजनांचे कैवारी आपापल्या वर्तुळामध्ये भांडत बसलेत, क्षुल्लक कारणांसाठी भांडत बसलेत. हे भांडण आपलं थांबलं पाहिजे.
आपल्याला महामानवाचे विचार घेऊन पुढे जायचे, इतका सुंदर असा ठेवा आपल्यासाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. पिढ्याने पिढ्या आपण ही गुलामगिरी म्हणजे जीवन जगत आलोय आणि ही गुलामगिरी संपली पाहिजे. अनेक मोठे बघा ना, मी तर वाचन करतो ना, आवर्जून मी वाचत असतो आणि मुलांना ते सांगत सुद्धा असतो, आवर्जून मुलांपर्यंत ते पोहोच करत असतो. मागच्या दहा वर्षामध्ये विद्यार्थ्यांना, सतरा अठरा वर्षाच्या अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मी दहा वर्ष ते सांगत आलो आणि आता समाजाला सांगतो. मला असं अजिबात वाटत नाही. बरेचसे लोक म्हणतात, सर तुमची नोकरी गेली, सर तुम्ही शिक्षक म्हणून राहिला नाही. मला त्याची खंत अजिबात वाटत नाही. समाजासाठी पैशासाठी अजिबात काम नाही, पैसा भरपूर आहे, पैशासाठी काम करण्याची माझी इच्छाच नाही. ज्ञान आहे ना, जे जे काही आपणास ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहे ते इतरांना सांगितल्या पाहिजेत. समाजाचे शिक्षक व्हा, समाजाला सांगा, जे आपल्याला चांगलं वाटतं ते लोकांपर्यंत पोहोच करा. ज्यावेळेस मी पोथी पुराण वाचली, त्या पोथी पुराणामध्ये मला असं लक्षात आलं की सामान्य लोक, दीन दलित गरीब पिचलेले लोक, या लोकांचा एक शब्दही तिथे एक ओवीही कुणी लिहिली नाही हो. या मोठमोठ्या धर्मग्रंथामध्ये एक कवी म्हणतो की त्या महान कवींना, जुन्या कवींनी ते लिहून ठेवलं ना एक ठराविक वर्गासाठी, हे कवींच्या कवी, हे कवींच्या कवी तुला महाकवी कसं म्हणावं, हे कवींच्या कवी तुला महाकवी कसं म्हणावं, हा अन्याय अत्याचार वेशीवर टाकणारा एक जरी श्लोक तू रचला असता तर तुझं नाव आम्ही काळजावर करून ठेवला असता.
टाळ्या वाजवल्या, टाळ्या वाजवून तेव्हा मग बरं वाटतं तेव्हा बोल.
सर्वसामान्यांचा अन्याय आणि अत्याचार तुम्हाला महा पुराणांमध्ये हे कुठेच दिसणार नाही. सर्वसामान्यांवरती होणारा अन्याय त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही. म्हणून जगात सगळ्यात अगोदर बाबासाहेबांनी हे सांगितलं, तुम्हीच आहात तुमच्या जीवनाचे शिल्पकार. तुमच्यावर होणारा अन्याय तुम्ही ठामपणे मांडा. मांडायला शिकलं पाहिजे, बोलायला शिकलं पाहिजे. तुम्ही जर मांडणार नाही, बोलणार नाही तर तो गुलामगिरीमध्ये असंच जीवन जगणार. पिढ्याने पिढ्या गुलामगिरीमध्ये तुम्ही असंच मरण जाणार. मुजरे आणि हुजरे करत किती दिवस जगायचं? शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा माणसाने दोनच दिवस वाघ होऊन जगायला पाहिजे. काय हरकत आहे? आपण आपल्या कष्टाचं खातो आणि कष्टाचंच खाल्लं पाहिजे. सत्याने नीतीने कमवलेलं आपण कष्टानेच खाल्लं पाहिजे. हे शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणास दिलेली आहे, त्याचे आपण अनुयायी आहे. इतके छान विचार. खरं तर आपल्या गावामध्ये अशा जयंत्या साजऱ्या होतात याचा मला सार्थ अभिमान वाटतो. वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये मी विविध ठिकाणी जात असतो, त्या ठिकाणी मी आवर्जून सांगतो, माझ्या गावामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती, संत रोहिदासांची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती आपण आनंदाने उत्साहाने साजरी करतो. अभिमानाची गोष्ट आहे ना, आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान वाटतोय आणि हा अभिमान निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला वाटला पाहिजे. बाबासाहेबांची देण जर आपल्याला काय असेल ना, तर आपण जे जीवन जगतोय ना, ते जीवन एक संविधानाला धरून जगतोय. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, लढण्याचा इतिहास आमचा, हरणे आमच्या रक्तात नाही.
लढण्याचा इतिहास आमचा, हारणे आमच्या रक्तात नाही. जोवर हातात संविधान आमच्या, नियतालाही आम्हाला हरवणं शक्यच नाही. संविधान श्रेष्ठ आहे आणि संविधान जोपर्यंत आपल्या हातात आहे तोपर्यंत आपल्याला कुणीही हरवू शकत नाही. पण आता काय झालं माहितीये का रसूलभाई, आता विषय असा झालाय, खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं झालंय. खोटे लोक, कानात येऊन सांगणारे लोक, कुजबुजणारे लोक, जाहीर सभेतून बोलणाराचं खरं वाटणार नाही, पण कानात सांगणारच आपल्याला लगेच खरं वाटतं. पण आपल्यापाशी तेवढे बौद्धिक अधिष्ठान असायला पाहिजे, सत्य असत्याचा निवाडा आपल्याला करता आला पाहिजे. हेच या दोन तीन वक्त्यांनी या ठिकाणी आपणास सांगितलेलं आहे की माणूस लगेच दुसऱ्याची क्षमता ओळखायला सुरुवात करतात. बऱ्याचशा गोष्टींच्या बाबतीत, वैचारिक बाबतीत वाद असावेत, पण सत्य आणि सत्य कुठलाही धर्म माणसासाठी आहे. आणि मुळात तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळे धर्म एकच शिकवण आहे सगळ्या धर्मांची. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, सगळ्या धर्मांची एकच शिकवण आहे. माणूस हा माणसासारखा जगला पाहिजे, माणसाने माणसावर प्रेम करावे. माणूस ही एक जात आणि माणूस की हा एकच धर्म. धर्माचा अतिरेक झाला ना. कार्ल मार्क्स नावाचे एक तत्ववेत्ते होते. कार्ल मार्क्सने हे सांगितलं, धर्म ही एक अफूची गोळी, आणि अफूची गोळी खाल्ल्यानंतर जशी धुंदी येते ना, तसं जास्त धर्माच्या आहारी गेल्यानंतर माणसाला धुंदी येते. माणसाला माणूस म्हणून उभा करण्याचं एक अधिष्ठान म्हणजे धर्म आहे, आणि धर्माचा माणसाने तेवढाच विचार करावा. पण लोक लगेच दुसऱ्याच्या विचारावरती शंका घेतात. मला एवढं म्हणावंसं वाटतं, वक्त ने थोडासा साथ नहीं दिया, वक्त ने थोडासा साथ नहीं दिया तो लोगों ने हमारे काबिलियत पर शक करना शुरू कर दिया. जर वेळेने थोडासा साथ एखाद्या माणसाला दिले नाही ना, तर लोक त्याच्या विचारावरती शंका घ्यायला सुरुवात करत असतात. आणि हे आपण थांबलं पाहिजे. वादळ आलं, बघा, वादळ आलं म्हणून आपण कालचा कार्यक्रम थांबवला का? अजिबात नाही. अशी वादळं अनेक येत असतात, परंतु आपण कधीही थांबायचं नाही. महापुरुषांच्या विचारांचा जागर करण्यासाठी मी तर आवर्जून सांगत असतो, मला कुठेही हाक मारा, जोपर्यंत जीवात जीव आहे ना तोपर्यंत महापुरुषांचे विचार मी पेरतच जाणार. कारण हे समाजासाठी आहे, समाजाच्या हितासाठी आहे. मी वारंवार सांगतो की पैशासाठी जीवन जगला तर जगून मेला, आणि समाजासाठी जीवन जगला तर मरून सुद्धा माणूस जगतो. एकशे तेहतीसवी जयंती आपण आज साजरी करतोय, एकशे तेहतीसवी जयंती. का माणसं नव्हती का दुसरी? खूप माणसं होती, पण समाजासाठी जगणारी माणसं ही मरून सुद्धा जिवंत असतात. हे काम आपण निश्चित स्वरूपामध्ये केलं पाहिजे. मनात तेवढी इच्छा असायला पाहिजे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हौसला बुलंद असायला पाहिजे. हौसलों से उड़ान म्हणजे आपला हौसला बुलंद असला पाहिजे. तर या ठिकाणी आपण हा जो कार्यक्रम आयोजित केला, छान असा कार्यक्रम आहे, मला खूप आवडला. लोक किती होते, लोक काय म्हणतात, लोक किती टीका करतात, कारण चांगल्या रस्त्याला गतिरोधक हे असतातच, तसे चांगल्या कामाला विरोधक हे असणारच.
त्याचा विचार अजिबात करायचा नाही. विचार फक्त आपण आलोय ना इथं तर मध्यस्थींचा, सर्व साक्षी जगतपती, आम्हाला नकोच मध्यस्थी. कशाला मध्यस्थी आवश्यक आहे आम्हाला? आम्ही आलोय कोणासाठी? बाबासाहेबांसाठी. पण नाही म्हणजे माझं त्याचं जमत नाही, म्हणून मी तिथे येणारच नाही. मी तिथून जाणार, मी घरी बसणार, मी मोबाईल चालणार. बघा ना, रोज कार्यक्रम सुरू असतो. आपण काय करतो माहितीये का? गावचं ठुतो झाकून आणि दिल्लीचं बघतो वाकून. मोबाईल मध्ये म्हणतोय की माणसाची अवस्था तशी आहे. दिल्लीबद्दल आपण ठामपणे बोलणार, दिल्लीच्या राजकीय स्थितीवरती आपण बोलणार, दिल्लीच्या एखाद्या पुढाऱ्यांचे विचार आपण व्यक्त करणार, पण गावात काय चाललंय कुठं आपण त्याचा विचार करतो? आणि ही कसली आली तुमची प्रगल्भता, ही कसली आली तुमची हुशारी, की तुम्हाला खऱ्या अर्थाने जर समाजासाठी काय करावं असं वाटतंय, देश बदलावा असं वाटतंय, तर तुम्ही बदला ना. तुमच्या शेजारची चार पोरं बदला, तुमची गल्ली बदला, तुमचं गाव बदला, निश्चित स्वरूपात देश बदलेल. पण लोक ही अर्धवट ज्ञानाने, अगदी जुन्या लोकांच्या मनीमध्ये अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले लोक आहेत, अर्ध्या हळकुंडाने. म्हणून एका दोह्यामध्ये सांगितलंय, आदजल घगरी झलकत जाय, पुरीजल घगरी झलक न जाय. अर्धी भरलेली घागर आहे ना, ती हिंडकळत जात असते. पूर्ण भरलेली घागर कधीच हिंडकळत नसते. की माणसाने असं पूर्ण भरल्यासारखं ज्ञान सगळं आपलं आत्मसात केलं पाहिजे आणि ठामपणे विचार करून, बेभानपणे विचार करून आपण त्याची कारवाई केली पाहिजे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कोशिश करना जरुरी है की आपण प्रयत्न करा आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून निश्चित स्वरूपामध्ये समाजामध्ये बदल होईल. अपयश आलं म्हणून खचू नये. असफलता सिर्फ एक चुनौती है, असफलता सिर्फ एक चुनौती है. की असफलता ही जी आहे ना, ही एक संधी समजा आणि त्यातून सफल व्हा. हा विचार या ठिकाणी आपण व्यक्त केला पाहिजे. आणि निश्चित स्वरूपामध्ये हे जे आजचा कार्यक्रम, संपूर्ण कार्यक्रम झाला, एक गालिब नावाचा गझलकार आहे, माझ्या आवडीचे आहेत ते, आणि म्हणून एकच तुम्हाला त्यांची गझल सांगतो की ते काय म्हणतात, सिर्फ हंगामा खडा करना हमारा मकसद नहीं. बरोबर ना अध्यक्ष?
बरोबर.
कि सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, कोशिश ये है कि ये सूरत बदलनी चाहिए. की आम्हाला फक्त हंगामा करायचा नाही आणि कोणाला तरी दाखवून द्यायसाठी जयंती करा. जयंती म्हणजे ते माध्यम आहे का की कोणाला तरी दाखवायचं, मग त्याचं तसं, मग आमचं असं, मग आमचं असं, मग त्याचं तसं, आणि कुणीतरी हात बांधून बसायचं, नाही रे तुमच्यापेक्षा त्यांची जयंती चांगली झाली, त्यांच्यापेक्षा यांची जयंती चांगली झाली. बाबासाहेबांचे हे विचार आपण घेतले. ज्या माणसाने जगाला एकत्रित केलं त्या माणसासाठी आपण वेगवेगळं व्हायचं.
त्या विषयामध्ये जास्त जाणार नाही, परंतु एक सांगणं आहे की तुम्ही घराघरात करा, गल्ली गल्लीत काय घराघरात जयंती करा, चांगलं आहे ना. कारण महामानवाचे विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, आनंद वाटतोय मला, तर आनंद वाटतोय. तुम्ही कुठेही तुम्ही बोलवलं, महापुरुषाची जयंती आहे, त्या जयंतीसाठी हा राजकीय कार्यक्रम असेल तर मी शंभर वेळेस विचार करेन, तो लायक आहे का नालायक आहे, म्हणजे विरुद्धार्थी शब्द बरं का, की लायक आहे का नालायक आहे त्याचा मी शंभर वेळेस विचार करेन. परंतु महामानवांनी आपला देह झिजवला आणि हे काम केलं. पण एक जात अशी शिल्लक आहे ना की ती जात आपल्याला काही सुधरूच देत नाही, की ते आपल्याला कळू देत, खरं खोट्याचा निवाडाच करू देत नाही, मधल्या मध्येच आपल्या तरुणांना किडनॅप करते, त्यांच्यावरती वेगळे विचार बिंबवते आणि त्याचा परिणाम असा होतो. परंतु हळूहळू सुधरेल. ही पोरं ज्यावेळेस मोठी होते ना, लहान लहान मुलं, तर त्यावेळेस खऱ्या अर्थाने हे सगळं बदल होईल, निश्चित स्वरूपात बदल होईल. उमरेड हे खूप छान गाव आहे. इथं हिंदू मुस्लिम एकत्रितपणे राहतात, दलित बांधव एकत्रितपणे राहतात, सगळे लोक छान पद्धतीने जीवन जगतात. मंदिर मस्जिद गिरजा घर ने बाट लिया भगवान को, सध्याची स्थिती काय आहे बघा. मंदिर मस्जिद गिरजा घर ने बाट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा मत बाटो इंसान को. माणसाला विभागू नका. जमीन विभागली, मस्जिद विभागली, गिरिजाघर विभागलं, मंदिर विभागलं, परंतु माणसाला असं विभागू नका. माणूस हा एकच आहे. काल छान व्याख्यान ऐकलं, खूप आवडलं, मी तर वारंवार सांगतो. हा विचारांचा जागर खूप आवडला आणि तो विचारांचा जागर निश्चित स्वरूपात आपण आत्मसात करायला पाहिजे. समाजातले हे वाईट प्रवृत्तीचे लोक संपले पाहिजेत. इंग्रज गेले, आपण म्हणतो इंग्रज गेले ना, आता आपण स्वतंत्र झालो, पण जर आपल्याला आपल्या अभिमानाने स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळत नसेल तर कशाचा आपण स्वतंत्र? ठराविक लोकांच्या हातात स्वातंत्र्य आहे. गोरे हाकीम गए है भैया, गोरे हाकीम गए है भैया, आ गए हाकीम काले. गोरे हाकीम गए भैया, आ गए हाकीम काले, बदले गई बदली गई चाबी लेकिन बदले नहीं ताले. कुलप बदललीच नाही, कुलप तीच आहे, चाव्या फक्त बदलल्या. अगोदर इंग्रजांच्या हातात होत्या, आता डायरेक्ट लोकांच्या हातात गेल्या. त्या चाव्या आपल्याला हिसकावून घ्यायच्या, त्या चाव्या आपल्याला हिसकावून घ्यायच्या आहेत आणि निश्चित स्वरूपात आपण हिसकावून घेईल. दमखम आपल्या विचारात असायला पाहिजे, दमखम आपल्या मनगटात असायला पाहिजे. मन, मेंदू आणि मनगट ज्याचं सशक्त असताना ती माणूस निश्चित स्वरूपात क्रांती घडवून आणतो आणि ती क्रांती आपण घडवली पाहिजे. जे कुठं चुकतं त्याला चूक म्हणण्याचं धाडस सुद्धा आपल्यामध्ये असायला पाहिजे आणि ज्याचं कोणाचं चुकतं त्याला चुकतं म्हणण्याचं धाडस सुद्धा आपल्यामध्ये असायला पाहिजे. अशीच लोक समाजामध्ये निश्चित स्वरूपात यशस्वी होत असतात. हा यशस्वीतांचा इतिहास आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये यशवंत लोकांना कमतरता नाही, म्हणूनच गेल्या चार दिवसापासून चाललेलं हे संपूर्ण कार्यक्रम छान पद्धतीने कार्यक्रम झाला. मलाही या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. आवर्जून मी या ठिकाणी येत असायचो. आमचे मार्गदर्शक पाखरे गुरुजी निवेदन करत असायचे, त्या ठिकाणी जाऊन मी बोलत असायचो. मला वाटायचं ना, मला नाही का वाटत की आपण सुद्धा कशाला जायचंय, काय करायचंय, आणि बाबासाहेब कुठं आपल्या जातीचे आहेत, हे ज्यांना कळत नाही ना त्यांना या देशात राहायचा अधिकारच नाही आणि मिळालाच नसता. त्यांना या देशात राहण्याचा अधिकार मिळाला नसता. जात धर्म ही क्षुल्लक गोष्टीत, पैसा संपत्ती ह्या क्षुल्लक आणि क्षुद्र गोष्टीत ठाम बौद्धिक अधिष्ठान, विचार, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार, माणसाला माणसासारखा वागवण्याचा तुमचा मोठेपणा, या गोष्टी श्रेष्ठ आहेत आणि या गोष्टी आपण निश्चित स्वरूपामध्ये राबवल्या पाहिजेत. अगदी छान असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. खरं तर संयोजक कमिटीचा मी आभार व्यक्त करतो. आदरणीय अध्यक्ष आणि त्यांच्यासोबत काम करणारी ही सगळी टीम, आपले सगळे ग्रामस्थ, अनेक लोक असे आहेत की त्यांनी वर्गणी सगळ्या हाताने वर्गणी दिली. म्हणजे गाव वाईट आहे असं अजिबात मी म्हणत नाही बरं का, कारण त्या लोकांनी सगळ्या हाताने वर्गणी दिली. सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करता बिनधास्त करा. आणि आजचा आनंद यासाठी वाटला की आपण या ठिकाणी विचारांची जयंती साजरी केली. विचार पुष्प संपत गारगोटे, श्रीमंत कोकाटे, प्राध्यापक संजय चौधरी, महान व्यक्ती या या इथं आणल्या. लोकांनी ऐकलं. दिसायला जरी तुम्हाला शंभर दोनशे लोक दिसत असले तर ऐकायला दीड हजार दोन हजार लोक ऐकत होते. त्यांच्यापर्यंत हे सगळे विचार पोहोचले. छान असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी माझं चार शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.